Audio Jungle.
मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक दोन आणि तीन मधील कॉन्ट्रॅक्टरच्या निकृष्ट कामावर शिवसेनेचा हल्लाबोल, शहरप्रमुख सुरेश बापू भोसले यांचा आरोप. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक दोन आणि तीन मधील पंढरपूर रस्ता महानगरपालिका हद्दीत कॉन्ट्रॅक्टर यांनी केलेल्या कामाच्या निकृष्ट दर्जावर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जोरदार टीका केली. या कामामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत असल्याचा आरोप शहरप्रमुख सुरेश बापू भोसले यांनी केला. शहरप्रमुख भोसले यांनी सांगितले की संबंधित रस्त्याचे काम पूर्णतः निकृष्ट असून मानांकानुसार गुणवत्तापूर्ण काम करण्याऐवजी ठेकेदाराने ढाप मारल्यासारखे काम केले आहे. यामुळे काही ठिकाणी रस्ता पुन्हा उखडू लागला असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवसेनेची भूमिका स्पष्ट करताना त्यांनी सांगितले की नागरिकांच्या पैशाचा अपव्यय सहन केला जाणार नाही आणि या कामाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख सुरेश भोसले यांच्यासोबत उपशहर प्रमुख उमेश आयरेकर, विभाग प्रमुख मंतेश भोसले, समर्थ भोसले तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते. हे सर्व आंदोलन जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. शिवसेनेने यापुढेही अशा निकृष्ट दर्जाच्या कामांवर तीव्र भूमिका घेण्याचा इशारा दिला आहे.